आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खऱ्या अर्थानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं, दिवंगत नेते आनंदराव दिघे साहेबांच्या आशीर्वादानं आणि सांगोला तालुक्याचा डाण्यावाघ संघर्षपुत्र, ज्या माणसानं सातत्यानं 35 वर्ष संघर्ष केला, या सांगोला तालुक्यातील गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी यावं, त्याचा दिवस सुखा समाधानाचे यावं म्हणून ज्या माणसानं रात्रीचा दिवस रक्ताचं पाणी आणि हाडाची काडं करून संसार देशोधडी लावला, पण या जनतेला न्याय मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले, ते आदरणीय शहाजीबापू पाटलांच्या आज प्रयत्नाला खऱ्या अर्थानं यश आलंय. 16 गावं, 12 गाव आणि वाड्या वस्त्यासकट 16 गावाचा विस्तार असणारा भाग, 40,000 हेक्टर क्षेत्र पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करणारा माझा माणदेशाचा पूर्व टप्पा, त्यामध्ये सोनलवाडी, बागलवाडी, आचकदानी, लोटेवाडी, कटफळ, इटकी, खवासपूर, चिकमहूद, आजनाळं, मंगेवाडी, कमलापूरचा काही भाग, वाकीशोन्याचा काही भाग, लक्ष्मीनगर, पाणी पाणी म्हणणारी माणसं पाण्यासाठी रात्रंदिवस घरं दारं लेकरं बाळं उघड्यावरती टाकून जनावरं घेऊन पाठीवरती गबाळ घेऊन येणारी माणसं, खऱ्या अर्थानं या सांगोला तालुक्याचा आज एक सूर्योदय झाला आणि इतिहासात सुवर्ण अक्षरानं लिहून घ्यावं, इतिहासानं नोंद घ्यावी असं काम आदरणीय शहाजीबापू पाटलांनी केलंय. इथून पुढच्या 50 पिढ्यात त्यांचं उपकार कधी फिटणार नाही, तेवढ्या मोठ्या ताकदीचं काम आमदार शहाजीबापू पाटलांनी केलंय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या नेत्यानं एक शब्द टाकला आणि 900 कोटीचा निधी या पश्चिम पूर्व भागातील 16 गावांना देण्याचं खूप मोठं या सरकारनं धैर्य आणि धाडस दाखवलं. उजनीचं 2 TMC पाणी कधीच आमच्या माणसांना मिळाल्याची शाश्वती नव्हती, ते पाणी खेचून आणण्याचं काम आज या ठिकाणी बापूंनी केलं आणि 35 वर्षाचा संघर्ष आज या खऱ्या अर्थाने या ठिकाणी यश प्राप्त झालं. म्हणून सांगोला तालुक्यातील तमाम शिवसैनिकांनी, बापूवरती प्रेम करणाऱ्या तमाम शिवसैनिकांनी, बापूंच्या सच्च्या कार्यकर्त्यांनी आज पेढे जिलेबी एकामेकाला भरवून आनंद व्यक्त केला. कधी न फिटणारा ऋण या ठिकाणी बापूच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झाले आणि आमच्या माणसांचा कायमचा वनवास या ढाण्या वाघाच्या या संघर्ष योद्ध्याच्या माध्यमातून या ठिकाणी थांबलेला आहे. निश्चितपणे आज एक गुढीपाडवा, एक दिवाळी आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी, या 12 गावच्या लोकांसाठी या ठिकाणी साजरी होते. आणि इथून पुढच्या काळामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आदरणीय बापूंना हा तालुका कधीच विसरणार नाही एवढा शब्द देतो आणि या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिकाच्या वतीनं आदरणीय बापू यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
उजनीच्या स्थापनेपासून जे सांगोला तालुक्याला मिळाले नव्हते ते आमच्या नेत्याने म्हणजे शहाजीबापू पाटील यांनी करून दाखवलं. याचा सर्व अभिमान आम्हा सांगोला तालुक्यातील सर्व नागरिकांना आणि मतदारांना आहे.
महाराष्ट्र राज्याची मुलूक मैदानी तोफ आणि सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज आणि काय झाडी आणि काय डोंगर आणि काय हॉटेल्स या वाक्यानं संपूर्ण विश्वामध्ये आपलं नावाचं नाव कीर्तिरूपाला आणलेले आपल्या सर्वांचेच लाडके नेते आदरणीय शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला महाराष्ट्र शासनानं मंजुरी दिली आणि ही मंजुरी देत असताना महाराष्ट्र शासनानं 900 कोटीचा निधी या मंजुरी समेत मंजूर केला. त्याचबरोबर उजनीचं 2 TMC पाणी या मार्फत आपल्याला सर्वांना देऊ केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं आपण सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक या नात्यानं आपण त्यांचं पहिल्या प्रथम अभिनंदन करूया आणि आपल्या लाडक्या नेत्याला पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी सुयश चिंतूया की इथून पुढे शहाजी बापूंच्या नेतृत्वाखाली आपण या तालुक्यामध्ये ज्या ज्या विकासाच्या योजना शहाजी बापूंनी सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्राची मंजूर केलेले आहेत, ते तळागाळातील सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व शिवसैनिकांनी करावं, अशा प्रकारचं आवाहन महाराष्ट्र राज्याचा भीमशक्ती संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांच्या समोर करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.